भारतीय नागरिक आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत समाजमाध्यमांवर केलेल्या आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी मालदीव सरकारनं आपल्या तीन मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर भारतातले मालदीवचे राजदूत इब्राहिम शाहीब यांना परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं बोलावून घेतलं आहे. तत्पूर्वी मालदीव सरकारनं निवेदन प्रसिद्ध करून सरकारची भूमिका स्पष्ट केली. तिघा मंत्र्यांनी केलेली आक्षेपार्ह पोस्ट ही त्यांची वैयक्तिक मतं असून ती मालदीव सरकारची मतं नाहीत, असं मालदीव सरकारनं स्पष्ट केलं आहे. मालदीवचे माजी परराष्ट्र व्यवहार मंत्री अब्दुल्ला शाहिद यांनीही सत्ताधारी पक्षाला खडे बोल सुनावले. भारत हा मालदीवचा कायम मित्र राहिला आहे आणि गरजेच्या वेळी सर्वप्रथम मदतीला धावून येणारा देश असल्याचं सांगत मंत्र्यांच्या पोस्ट निंदनीय असल्याचं शाहिद यांनी म्हटलं आहे. मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष इब्राहिम सोलीह यांनीही भारतविरोधी द्वेषपूर्ण भाषेचा निषेध केला आहे. मालदीवच्या मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद भारतीयांकडून समाजमाध्यमांवर मोठ्या प्रमाणात उमटले. भारतीयांनी याबद्दल नाराजी व्यक्त करत आवाज उठवला. नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीपचा दौरा करत तिथले छायाचित्र समाजमाध्यमांवर अपलोड केली होती. या माध्यमातून त्यांनी लक्षद्वीपला भेट देण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर मालदीवच्या मंत्र्यांनी वादग्रस्त विधानं केली. या वादाच्या पार्श्वभूमीवर अनेक भारतीयांनी मालदीवला जाण्याचं नियोजन रद्द केलं. तसंच विमानाची तिकीटं आणि हॉटेल बुकिंग रद्द केल्यानंतरचे स्क्रीनशॉट्स हे समाजमाध्यमांवर टाकले. परिणामी एक्स या समाजमाध्यमावर बॉयकॉट मालदीव्स असा हॅशटॅग ट्रेंड झाला. यानंतर मालदीव सरकारनं आपल्या मंत्र्यांवर कारवाई केली.